नमस्कार मित्रांनो, Digital Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर पहा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत जे वर्षाला तीन सिलेंडर मोफत मिळणार आहे त्यासाठी आता सुरुवात झालेली आहे. तर या योजनेचे पैसे जमा होत आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे माहितीचे व्हिडिओ आम्ही आपणापर्यंत पोहोचू शकतो. तर पहा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महिलांना वर्षातून तीन सिलेंडर हे मोफत मिळणार आहेत. तर यासाठी पहा, कनेक्शन हे महिलांच्या नावे असणे आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे उज्ज्वला गॅस कनेक्शन योजनेअंतर्गत ज्या महिला लाभ घेत आहेत त्या या योजनेस पात्र राहणार आहेत. आणि तिसरं, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना लाभ मिळत आहे त्या महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर पहा, यामध्ये तुम्हाला गॅस सिलेंडर खरेदी केल्यानंतरनं, गॅस बुकिंग केल्यानंतर जे तुम्ही पैसे तुम्हाला भरावे लागणार आहेत आणि त्यानंतरनं हे जे पैसे आहेत हे तुम्हाला तुमच्या खात्यावरती थोड्या दिवसांनी जमा होणार आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला गॅस हा मोफत म्हणजे तुम्हाला तिथं पैसे भरायचे आहेत आणि त्यानंतरनं पैसे तुम्हाला ते तुमच्या बँक अकाउंटला जमा होणार आहेत. तर पहा, आता ही योजनेला सुरुवात झालेली आहे. तर स्क्रीनवर तुम्हाला अशा पद्धतीने एस एम एस आलेला असेल पहा. तर जर तुम्ही गॅस रिफिलिंग केलेला असेल या त्या टायमाला तुम्हाला जे पैसे तुम्ही भरलेले आहेत ते अशा पद्धतीने तुमच्या बँकेमध्ये जमा होणार आहेत. तर यासाठी आता सुरुवात झालेली आहे. तर यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची के वाय सी असणं आवश्यक आहे, प्लस बँक खात्याला आधार लिंक असणं आवश्यक आहे आणि पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे तुमचे उज्ज्वला गॅस कनेक्शन किंवा तुम्ही मग लाडकी बहीण योजनेस पात्र असणं आवश्यक आहे आणि हे कनेक्शन महिलांच्या नाव असणं आवश्यक आहे, तरच हे तुम्हाला लाभ मिळणार आहे. धन्यवाद.